नूतन म्हणजे मिस इंडियाचा पहिला मुकुट घालणारी, मिरवणारी एक सशक्त अभिनेत्री आहे. वयाच्या 9व्या वर्षापासून चित्रपटात काम करणारी अभिनेत्री नूतन नावावर अनेक रेकॉर्ड आहेत. ती जशी पहिली मिस इंडिया होती तशीच ती चित्रपटात स्विमिंग सूट घालून सीन देणारीही धाडसी अभिनेत्री होती. अशा या अभिनेत्रीला कॅन्सर झाला आणि असं जे कळलं तेव्हा ती काम करत असताना प्रत्येक दिग्दर्शकाला सांगू लागली की शूट लवकर संपवा, कारण माझ्याकडे वेळ फार कमी आहे. बॉलिवूडमध्ये अभिनेत्री फक्त नूतन या नावाने ओळखली जात असली तरीही Nutan_Bahl हे तिचं पूर्ण नाव होतं. नूतनच्या हिंदी चित्रपटातील तिच्या काही अशा गोष्टीमुळे ओळखली जाते जिने लहानपणापासूनच ते अगदी तिचं लग्न झाल्यानंतरही तिनं आपलं स्टार मंडळ मिरवलं. हिंदी चित्रपटातील काही कलाकार नेहमीच अभिनयाबरोबरच आपले स्टार मंडळ टिकवून ठेवत असतात. त्यापैकी एक स्टार म्हणजे Nutan_Bahl ही आहे. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षापासून चित्रपटात काम करणारी अभिनेत्री नूतनच्या नावावर अनेक रेकॉर्ड आहेत. ती जशी पहिली मिस इंडिया होती तशीच ती चित्रपटात स्विमिंग सूट घालून सीन देणारी धाडसी अभिनेत्री होती. अशा या अभिनेत्रीला कॅन्सर झाला आहे असं जेव्हा कळलं तेव्हा ती काम करत असलेल्या प्रत्येक दिग्दर्शकाला सांगू लागली, माझ्याजवळ वेळ खूप कमी आहे, तुम्ही काम फास्ट करून घ्या. मोहनीश बहालची आई आणि अभिनेत्री काजलची मावशी म्हणजेच Nutan_Bahl. अभिनेत्री नूतन हिने 1950च्या दशकात तिने एका चित्रपटात स्विमिंग सूट घालून सीन दिला होता. हे त्या काळात खरं असलं तरीही त्यापैकी ती तिच्या अभिनयामुळेच ती जगभर ओळखली जाते. त्या काळात तिने वेगवेगळ्या मॉडेल लुकमध्येही आपली एक वेगळी छबी बनवली होती. अशा अभिनेत्रीचा जन्म झाला तो दिवस होता 4 जून 1936. निधन झाले ते 21 फेब्रुवारी 1991. नूतन ही चित्रपटाचा वारसा असलेल्या कुटुंबातील होती. तिचे वडील कुमारसेन समर्थ हे प्रसिद्ध दिग्दर्शक तर आई शोभना समर्थ ही एक प्रसिद्ध अभिनेत्री होती. अभिनेत्री नूतन हिने 1950 ते 60 दशकात आपल्या करिअरच्या काळात अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलं.
आणि ब्लॉकबस्टर चित्रपट दिले आहेत. मुंबईमध्ये 4 जून 1936 रोजी जन्मलेल्या या अभिनेत्रीच्या वयाच्या 9व्या वर्षापासूनच बॉलिवूडमधील दिग्गज अभिनेत्यांच्या रांगेत तिला मान मिळाला होता. नूतनने वयाच्या अवघ्या 14 वर्षात एक ॲडल्ट फिल्म केली होती. नूतनच्या नगीना या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डने ए ग्रेड प्रमाणपत्र दिले होते. हा चित्रपट सस्पेन्स होता. मात्र वयाच्या 14व्या वर्षी नूतनला हा चित्रपट पाहता आला नाही, कारण थिएटरमध्ये जाताना तिला वॉचमॅनने अडवले होते, अशी एक आठवण सांगितली जात होती. 1950 ते 60च्या काळातील ही एकच अशी निवडक अभिनेत्री होती जिने त्या काळात स्विमिंग सूट घालून सीन दिले होते. 1958मध्ये असलेल्या दिल्ली का ठग या चित्रपटात तिने स्विमिंग सूट घालून अभिनय केला होता. त्या काळात या गोष्टी खूप चर्चेत आल्या होत्या आणि त्या काळात एखाद्या अभिनेत्रीने स्विमिंग सूट घालणं ही खूप मोठी गोष्ट होती. या गोष्टीमुळे नूतन चर्चेत आली होती. तरी तिने आपल्या अभिनयाच्या जोरावर अनेक पुरस्कारही मिळवले होते. त्यावेळी तिने फिल्मफेअर पुरस्कार बरोबरच 1974मध्ये तिने पद्मश्री पुरस्कारही मिळवला होता. नूतन म्हणजे 70व्या दशकातील सगळ्यात सुंदर अशी अभिनेत्री म्हणून तिची गणना होई. एवढंच नाही तर ती अशी अभिनेत्री होती जिच्या नावावर पहिला मिस इंडिया नावाचा पुरस्कार मिळाला होता. अभिनयाच्या औपचारिक शिक्षणासाठी नूतन 1953मध्ये स्वित्झर्लंडला गेली होती. तिथून तिने अभिनयाचे व नृत्याचे व संगीत शिक्षण घेऊन नूतन वापस भारतामध्ये आली होती. नूतनचा आवाजही अगदी सुरेख होता. तिच्या मेरी बेटी छबीली आणि पेईंग गेस्ट या चित्रपटात तिने स्वतःच्या आवाजाने गाणी गायली होती. आपल्या चित्रपट क्षेत्रातील यशस्वी कारकिर्दीनंतर तिने लेफ्टनंट कमांडर Rajnish Bahl याच्यासोबत तिने विवाहबंधनात अडकलं होतं. आपल्या विवाहानंतरही ती चित्रपटात सक्रिय राहिली. त्या काळातील अनेक महिला कलाकार आपल्या विवाहानंतर चित्रपटात काम करत नसत. मात्र त्या गोष्टीला नूतन मात्र अपवाद होती. लग्नानंतरही तिने बंदिनी, छलिया, मैं तुलसी तेरे आंगन की, देवी, सरस्वतीचंद आणि सौदागर अशा गाजलेल्या चित्रपटातून काम केले होते.
व रसिकांचे मन जिंकले होते. जगाचा निरोप घेणाऱ्या या अभिनेत्रीला 21 फेब्रुवारी 1991 रोजी मृत्यू आला. तिचा मृत्यू कॅन्सरमुळे झालेला होता. तिच्या बगलेमध्ये कॅन्सर झाला होता. एवढे
खूप संपत्ती, प्रतिष्ठा सगळं काही असूनसुद्धा या अभिनेत्रीचा खूप दुर्दैवी व भयानक मृत्यू झाला. तिला तिच्या पीडा असह्य होत होत्या. ती दवाखान्यामध्ये असताना खूप असं किंचाळायची, चिरकायची आणि तिला ते दुःख सहन व्हायचं नाही. शेवटच्या वेळेस जेव्हा नूतन दवाखान्यामध्ये ॲडमिट होती तेव्हा तिच्या आईने सांगितलं आहे, नूतन खूप ओरडत होती, तिच्याजवळ जाण्याची हिंमतसुद्धा कुणाचीच होत नव्हती. तिची आईसुद्धा तिच्या रूमच्या बाहेर बसून सगळं बघत होती. जेव्हा ती थंड झाली तेव्हा, म्हणजेच तिचा आवाज येणं बंद झाला तेव्हा तिची आई तिच्याजवळ गेली, पण तिचा प्राण गेला होता. तर अशा या महान अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर नूतन ही तुम्हाला आवडते का? तिचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एक लक्षात ठेवा, कितीही पैसा, संपत्ती, कितीही नाव मोठं असलं तरीही आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते आपल्यासोबत नक्की होतं. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा तिरस्कार किंवा घमंड करू नका. नूतन यांनी 20 वर्ष आईला बोलणार ते अबोला धरला होता. त्याचं कारणही तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतरच्या भेटणार आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.